मी लक्ष्मण व टिव येडके भाजप सदस्य आज जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना मंत्रिमंडळात विस्तारात सहभागी न केल्यामुळं मी आज भाजप पक्षाचा व पार्टीचा माझ्या सदस्यपदाचा मी राजीनामा देत आहे आमचे मित्र गोपीचंद पडळकर साहेबांना तर प्रत्येक गोष्टीला अडायचे फळ करून आणि आज निवडून देखील त्यांना जर मंत्रिपद देत नसतील तर आम्हाला त्या पक्षात राहण्याचा काही अधिकार नाही ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगले की होते आम्ही तुमच्या गोपीज पडळकरांना मंत्रिपद देऊ विनोद तावडे साहेबांनी सांगितले होते आम्ही शाळे सांगितले होते स्वतः की तुम्ही लोकांचं निवडण्याचं पण मंत्रिपद शंभर टक्के देऊ आज आमचं मत आहे की तुम्ही त्यांना कॅबिनेट मंत्रिपद जरी देत असाल राज्यमंत्रीपद देऊन जर सांगली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद द्यावा जर आपण असं करत असेल आज मी प्रथम राजीनामा देत आहे ज्याला गोपीचंद पडळकर साहेबांनी या शरद पवार बोलले होते त्याला मी तालुक्या जिल्ह्यातून महाराष्ट्रातून मी प्रथम पुढे येऊन राष्ट्रवादी हो असताना त्याला की मी पक्ष सोडला होता मी माझ्या मित्रासाठी कायम सुखात नसण्याचा दुःखात कायम सहभागी राहणार आहे आणि इथून पुढं माझा आणि भाजपचा कोणताही संबंध असून आज गोपीचंद पडळकरांना मंत्रिपद न दिल्याने मी आज भाजपला रामाराम ठ आज राजीनामा देत आहे